नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत, नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा आता कडेगाव तालुक्यात आज दिग्विजय कदम, हर्षवर्धन कदम यांनी आज या ठिकाणी या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत.
आमच्या मातीत मनात रुसून बसला बैलयो खच्चर.
इथल्या शेतकऱ्यांना एक मोठा प्लॅटफॉर्म मिळावा ह्या हेतूने आम्ही हे मैदानाचं आयोजन ह्या ठिकाणी केलंय.
नाद एकच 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 फक्त बैलगाडा.
की आम्ही आमच्या मुलांना का खायला घालत नाही, की आम्ही आमच्या ह्या बैलांना खायला घालतो. आमच्या मुलांनी काय खाल्लंय विचारत नाही आम्ही आमच्या मंडळीला. माझ्या बैलाला तू खायला घातलं का नाही विचारतो पहिल्यांदा. माझा हा बैल पळतो, माझा हा बैल पळतो, ह्या बैलाला तू खायला घातलं का नाही म्हणून मी तिला पहिल्यांदा ती विचारलं जातं माझ्या मंडळीला. त्याच्यानंतर मुलांनी काय खाल्लं का नाही विचारायचं.
सोन्या हरण्याचा हरण्याचा हा थाट, थाट गर्दीनं गर्दीनं भरला दाट.
सावंत Special गोष्टच्या आजच्या एपिसोडमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्राला जशी कुस्तीची ऐतिहासिक परंपरा आहे, तशी 400 वर्षापासून बैलगाड्या शर्यतींची देखील ऐतिहासिक अशी परंपरा आहे. महाराष्ट्रातल्या मातीतला खेळ म्हणून बैलगाडी शर्यतीला ओळखलं जातं. परंतु 2014पासून मान्य सर्वोच्च न्यायालयाने बंदी घातल्यानंतर बैलगाडी शर्यती बंद झाल्या होत्या. परंतु याच वर्षी मान्य सर्वोच्च न्यायालयाने बंदी उठवल्यानंतर मोठ्या उत्साहामध्ये महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागामध्ये बैलगाडी शर्यती पार पडल्या जात आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून सांगली जिल्ह्यातील चिंचणी अंबकमध्ये आज सोनहिरा केसरीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सन्मान्य आमदार मोहनराव कदम व शिवाजीराव कदम सर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून दिग्विजय कदम यांनी या सोनहिरा केसरी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की अत्यंत भव्य अशा पद्धतीचं हे आयोजन आहे, उत्कृष्ट मॅनेजमेंट आहे आणि माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकताय की बैलगाडीचा हा पहिलाच राऊंड सुरू आहे आणि मोठ्या प्रमाणावरती बैलगाडीचा हा थरार सुरू आहे.
गाड्यावरती लक्ष द्या. क्रमांक या मैदानातील 7 पळतोय. लढत चालू आहे. निकाली पंच सज्ज राहायचा. पड्याल बावऱ्या पळतोय, वाड्याला थायमान पळतोय. निर्वाद वर्चस्व.
बैलगाडी शर्यतीशी रिलेटेड जी सगळी ग्रामीण अर्थव्यवस्था आहे ह्याला चालना मिळायला मोठी मदत झाली. तर ह्याच अर्थव्यवस्थेतला एक महत्त्वाचा कणा असलेला बैलगाडा जो चालक आहे ह्यांच्या नेमक्या भावना काय आहेत त्या बैलगाडी शर्यतीवरची बंदी उठल्यानंतरची, तर ते आपण जाणून घेऊया. दादा, नाव काय तुमचं?
माझं नाव आदी कुमार रावसाहेब शिंदे, गाव वांगी.
गाव?
हा, वांगी, कडेगाव वांगी.
वांगी, कडेगाव वांगी. बरं, आता तुम्ही किती वर्षापासून बैलगाडी हे करताय?
कमीत कमी एक 20 वर्ष झाली, 20 वर्ष, 20 वर्षापर्यंत गाडी चालू.
20 वर्षापासून चालूच आहे. मधला काळ बंदीचा होता, तर बंदी उठल्यानंतर नेमक्या काय भावना होत्या तुमच्या?
आम्हाला लय आनंद झाला बंदी उठल्यामुळं, कारण जे आम्ही आमच्या मुलांना का खायला घालत नाही ते आम्ही आमच्या ह्या बैलांना खायला घालतो.
म्हणजे तुमचं
आमच्या मुलांनी काय खाल्लंय विचारत नाही आम्ही आमच्या मंडळीला. माझ्या बैलाला तू खायला घातलं का नाही विचारतो पहिल्यांदा. माझा हा बैल पळतो, माझा हा बैल पळतो, ह्या बैलाला तू खायला घातलं का नाही म्हणून मी तिला पहिल्यांदा ती विचारलं जातं माझ्या मंडळीला. त्याच्यानंतर मुलांनी काय खाल्लं का नाही विचारायचं, पण आधी गेल्यानंतर माझ्या बैलांनी काय खाल्लं का नाही विचारतो.
स्वतःच्या पोटच्या मुलांपेक्षा जास्त प्रेम तुम्ही.
हा, स्वतःच्या पोटच्या मुलापेक्षा जास्त प्रेम बैलावरती करतो.
बरं, आता त्यांचा खुराक किंवा ह्या सगळ्या गोष्टी, पोरं सोबत आणणं, वाहन, हा बरा खर्चिक गोष्टी असतात.
हा,
तर
सर्वसाधारणतः एक मैदान करायचं म्हणलं तर 5 ते 7 हजार रुपये आमचे खर्च होतात.
बर,
5 ते 7 हजार रुपये खर्च होतात.
हे मॅनेज कसं करता तुम्ही?
हे आम्ही आमच्या हातावरती पोट आहे, आमचं हातावरती पोट आहे, पण आम्हाला नाद असल्या कारणाने आम्ही कुणाकडून व्याजाने पैसे घेऊन हा नाद तयार करतो. नाद
म्हणजे हा नाद किंवा छंद पूर्ण करण्यासाठी व्याजाने देखील पैसे तुम्ही घेता, पण नाद हा तुम्ही जपता, छंद जपता.
छंद आहे, हा व्याजाने पैसे घेतो आम्ही, पूर्ण करतो. हो, जपतोच आम्ही.
आपल्या मातीतला खेळ आहे हा, आपली परंपरा आहे ती.
हा, आपल्या मातीतला आहे म्हणून परंपरा आहे.
बैलगाडी शर्यतीवरची बंदी हटवल्यानंतर मोठ्या उत्साहामध्ये महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये बैलगाडी शर्यती उत्साहामध्ये पार पडत आहे. परंतु ह्यातलं एक वेगळेपण जर तुम्हाला बघायचं असेल तर आज ह्या चिंचणी आंबकमधल्या सोनहिरा केसरीच्या या मैदानावरती तुम्ही पाहू शकताय. ह्या बैलगाडी शर्यती प्रामुख्याने पुरुषांच्या किंवा असा मर्दानी खेळ याला म्हटलं जातं, परंतु ह्याला एक वेगळेपण जरी आपण म्हटलं तर गोवारे ह्या गावच्या कल्याणी नावाच्या तृतीयपंथी आहेत, तर त्या स्वतः बैलगाडी चालवतात आणि स्वतः त्यांच्या अनेकदा बैलगाड्या नंबरात देखील आलेल्या आहेत. तर त्यांच्यासोबतच आपण बोलूया की काय कधीपासून तुम्हाला हा नाद आहे बैलगाड्याचा?
5 वर्षापासून हा मला नाद आहे.
5 वर्षापासून नाद आहे.
वयाच्या 5 वर्षापासून हा मला नाद आहे.
मग ह्यात यावं असं का वाटलं तुम्हाला?
माझी पहिली जुनी बैल पळत होती म्हणून ह्यात यावं मला म्हणजे आनंद आणि छंद होता यात यावं म्हणून पहिल्यापासून.
पहिल्यापासून छंद आहे.
आज वयाच्या 5 वर्षापासून येऊन आज मी पूर्ण करतो.
म्हणजे तुमच्या वयाच्या 5 वर्षापासून तुम्ही करता.
माझ्या वयाच्या 5 पूर्ण वर्षापासून.
आतापर्यंत किती वेळा तुम्ही म्हणजे या छकड्यावरनं नंबर काढलेत?
10-15 वेळा नंबर काढले.
10-15 वेळा नंबर.
हा
नंबर आल्यानंतरच्या काय भावना असतात?
नंबर आनंद असतो, एका दिवसाचा छंद असतो, आनंद असतो छान.
बर. आणि भविष्यात अजून कशा पद्धतीने तुम्हाला
अजून भरपूर पद्धतीनं चकडा आणतोय, रिंगी आणतोय, भरपूर बिनजोडमध्ये पण आणतोय गाडी.
होय का ही आवड पुढं पण तुम्हाला जोपासायची आहे?
हो, पुढं पण हा काहीच अडचण येत नाही.
काय अडचणी येतात का? आपल्यासोबत अजून एक बैलगाडा मालक आहेत, तर त्यांच्या देखील आपण भावना जाणून घेणार आहोत. कुठलं गाव तुमचं?
कराड सैदापूर, तानाजी शिंदे.
कराड. नाव तुमचं? आता 7-8 वर्षानंतरची मान्य सर्वोच्च न्यायालयाने बंदी उठवली बैलगाडी शर्यतीवरची, तर तुम्ही पूर्वीपासून हा नाद जोपासत असणार, तर आत्ता नेमक्या भावना काय आहेत तुमच्या?
जवळजवळ खऱ्या अर्थानं सांगायचं म्हणजे आमची ही तिसरी पिढी आहे ह्या बैलगाडी शर्यतीत. आम्ही ह्या शर्यतीत चालू व्हायसाठी जवळजवळ 8-10 वर्षे झटत आलेलो आहे. अखिल भारतीय बैलगाडी संघटना ही अहोरात्र प्रयत्न केल्यामुळे ह्या बैलगाडी शर्यती चालू झाल्या. ह्या बैलगाडी शर्यती चालू व्हायचं म्हणजे आमचा एकच ध्यास होता की आमची खिल्लार गाय जी नष्ट होत चाललेली ते आता शर्यती चालू झाल्यामुळं खिल्लार गाय वाचली आमची आणि गोरगरिबांच्यात एक प्रपंच जो असतो ह्या बैलगाडी शर्यतीत ह्या सगळ्या शेतकऱ्यांच्यात एक मोठं आनंदाचं वातावरण निर्माण झाले. त्यामुळे मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला पण शुभेच्छा देतो. आमची थोडीशी का होईना गोष्ट आमची ऐकली. धन्यवाद.
आज चिंचणी आंबकमध्ये सोनहिरा केसरी या बैलगाडी शर्यतींच्या ज्या स्पर्धा पार पडत आहेत, मान्य दिग्विजय कदम यांनी या स्पर्धा आयोजित केलेल्या आहे. तर या स्पर्धेला भरभरून आणि तुफान असा प्रतिसाद मिळत आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बैलगाडी चालक मालक या ठिकाणी बैलगाडी शर्यतीच्या या खेळामध्ये सहभागी होण्यासाठी आलेले आहेत. तर असेच आपल्या इथे एक बारामतीवरून आलेले एक बैलगाडी गाडीचे मालक आहेत. मग आज तुम्ही आता एवढ्या लांबून या ठिकाणी आला आहात, तर महाराष्ट्रातली अशी सगळीच मैदानं करता का तुम्ही?
हा, भरपूर मैदान करतो.
म्हणजे एवढी आवड आहे तुम्हाला बैलगाडी शर्यतीची?
आवड असल्यामुळे मग हा, बैलांची आवड आहे, बैलांची पळवण्याची आवड आहे.
होय का? मला एक तुम्हाला बेसिक प्रश्न असा विचारायचा आहे की म्हणजे तुम्ही आता मालक आहे, तर दोन तुमची बैल आहेत, तर यांचा सरासरी महिन्याला खर्च किती असतो?
महिन्याला तरी 30,000पर्यंत जातो खर्च.
30,000पर्यंत सगळं जातं, म्हणजे मैदानात नेणं वगैरे, खुराक ह्या त्या सगळ्या, मग त्या सगळ्या गोष्टी होतात का मॅनेज?
हा, हो हो. नाही, करावं लागतात, होतात ना, म्हणजे मॅनेज म्हणजे नादासाठी.
कराव्या लागतात. कशासाठी कराव्या लागतात? नादासाठी. बैलगाडीचा नादच एवढा आहे असं.
बैलगाडीचा नाद आहे.
मग कसं वाटतंय आज हे सोनहिरा केसरीचं मैदान कसं आहे?
चांगलं मैदान आहे, भरपूर मोठं मैदान आहे. खूप लांबून लांबून चांगल्या चांगल्या गाड्या आल्यात, बरं वाटतं जरा.
तुम्ही सगळीकडे जाता?
सगळीकडे जातो.
नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
आज आंबकमध्ये सोनहिरा केसरी ह्या बैलगाडी शर्यतीच्या निमित्ताने आपण Special गोष्टच्या माध्यमातून रिपोर्ताज करतोय आणि ह्यात जे म्हणजे बैलगाडी शर्यतींचं आपण वार्तांकन करतोय, परंतु त्याच्या पलीकडे बैलगाडी शर्यतीच्या पलीकडचं सगळी व्यवस्था कशी असते किंवा कुठली लोकं ती पाहायला येतात किंवा ज्या ह्या सगळ्या गोष्टींचा आपण आढावा घेण्याचा प्रयत्न करतोय. तर सहज एक आपल्याला मित्र भेटले, ते पायाने अपंग आहेत, नृसिंहपूर त्यांचं गाव आहे आणि बाकीच्या गोष्टी त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. की काय नाव आहे तुमचं?
मच्छिंद्रनाथ पाटोळे. माझं गाव नरसिंहपूर.
नरसिंहपूर. तुम्ही आता बैलगाडी शर्यती बघायला आलात एवढ्या लांबवरून, कसं काय म्हणजे एवढी आवड कशी काय?
हो. ते लहानपणापासून आवड आहे मला.
पूर्वीपासूनच आवड आहे, म्हणजे कुठलंच मैदान तुम्ही सोडत नाही?
पूर्वीपासून. नाही सोडत.
म्हणजे काय भावना काय असतात तुमच्या ज्या वेळेला तुम्ही येता त्यावेळेला?
ते बघण्यातच आनंद वाटतो.
बघण्यातच आनंद वाटतो. पण आता हा थोडा म्हणजे थरारक खेळ असतो आणि ह्याच्यामध्ये रिस्क असते थोडी, मग तुमचा आता पायाचा प्रॉब्लेम आहे तर भीती वगैरे काय वाटत नाही का?
नाही नाही, काय वाटत नाही.
अजिबात भीती वाटत नाही का?
नाही, लहानपणापासून याच्यात आहे, त्यामुळे काय वाटत नाही.
तुमचे स्वतःचे आहेत का बैल वगैरे काय घरात?
हो, स्वतःचे आहेत.
म्हणजे तुम्ही खेळवायला आणता ते, शर्यतीत असतात ते?
हो हो, आणतो. हो, आणतो.
आज आलेत का?
नाही, आज नाही आलेले, घरी आहेत.
आज नाही आले काय? म्हणजे नाद हा तुम्हाला लहानपणापासूनच आहे, मग कसं ॲडजस्ट करता पण प्रत्येक मैदान करायचं झालं तर?
हो, लहानपणापासूनच आहे. नाही, प्रत्येक मैदान बैलांच्या संग जातो ना टेम्पोतनं, त्यामुळे येत होतं 8 दिवस.
होय का?
हा.
घरचे काय म्हणतात?
नाही, काय बोलत नाही.
घरच्यांचा पाठिंबा आहे तुमच्या या नादाला?
हो, पाठिंबा आहे. हो हो हो, आमच्या वडिलांना पण नाद आहे.
हा, होय का?
हो.
बैलांवरती प्रेम आहे, बैलगाडी शर्यतींवरती प्रेम आहे.
हो. हो.
काय सांगाल आता म्हणजे एवढ्या वर्षानंतर बैलगाडी शर्यती सुरू झाल्या तर कसं वाटतंय आता तुम्हाला?
आता उलट छान वाटते.
छान वाटतंय,
हो, असंच चालू राहिलं पाहिजे.
इथून पुढे चालू राहायला पाहिजे.
इथून पुढे चालू असंच राहिलं पाहिजे, कारण हा नाद पूर्वीपासून चालत आलाय ना, त्यामुळे परंपरा आहे आपली, चालत राहिली पाहिजे अशी.
बरोबर, आपली परंपरा आहे. अत्यंत दिमागदार असं बैलगाडी मैदानाचा सोहळा या ठिकाणी पार पडतोय आणि तब्बल 8 वर्षाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या बंदीचा जो आदेश होता आणि त्यानंतर हे मैदान पार पडते. तर ह्या मैदानाचे, ह्या बैलगाडी शर्यतीचे जे प्रमुख संयोजक आहेत दिग्विजय भैया कदम, तर ह्यांच्या नेमक्या काय भावना आहेत आणि ह्याचं आयोजन कसं केलं ह्याची आपण त्यांच्याकडूनच माहिती घेऊयात.
नमस्कार.
तुम्ही एवढं भव्य असं बैलगाड्या शर्यतीचं आयोजन केलं तर काय सांगाल, कशा पद्धतीने आयोजन केलं आणि का असं तुम्हाला वाटलं की या बैलगाडी शर्यतीचं आयोजन करावं?
आज आपल्या कडेगाव तालुक्यामध्ये या सोनेरा खोऱ्यामध्ये ही भव्य दिव्य बैलगाडी स्पर्धा होते.
आमच्या सर्वांचेच दैवत सातारा सांगली विधान परिषदेचे आमदार मोहनरावजी कदम दादा व डॉक्टर शिवाजीराव कदम सर यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हे मैदान घेतलेलं आहे.
प्रेक्षक वर्ग मैदान मोकळं करा.
खरं तर गेल्या अनेक वर्षापासून या बैलगाडी शर्यतीवरती बंदी होती, पण आज महाविकास आघाडीच्या सरकारच्या माध्यमातून त्यांच्या प्रयत्नातून ही बंदी त्या ठिकाणी उठवण्यात आली आणि या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये आमच्या सर्वांचे मार्गदर्शक डॉक्टर विश्वजितजी कदम साहेब हे मंत्री म्हणून कार्यरत आहेत. आज त्यांच्याच मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली आम्ही ही भव्य दिव्य बैलगाडी शर्यत या ठिकाणी आयोजित केली आहे. इथल्या शेतकऱ्यांना एक मोठा प्लॅटफॉर्म मिळावा ह्या हेतूने आम्ही हे मैदानाचं आयोजन ह्या ठिकाणी केलं आहे. आज सबंध महाराष्ट्रामधून आम्हाला इथं शेतकऱ्यांकडून, बैलगाडी मालकांकडून चांगला प्रतिसाद लाभतोय आणि याचा आम्हाला मनस्वी आनंद आहे.
तुमच्या आयुष्यातला पहिलाच एवढा मोठा कार्यक्रम आहे, तर कसं वाटतंय आज काही दिवसांपासून तुम्ही ह्या सगळ्या नियोजनामध्ये होता, तर कसा अनुभव आला आणि कसं वाटतंय?
40 मध्ये पूर्ण फॉल पंचांनी निकाल दिला. यांच्या मध्ये आमची सरळ गाडी आली.
यामध्ये दोन बाजू आहेत, एक मनापासून आनंद देखील झाला आणि दुसरी बाजू भावनिक देखील आहे, कारण हा खेळ हा शेतकऱ्यांच्या रिलेटेड आहे आणि कदम कुटुंब हे राजकारणीनंतर, समाजकारणीनंतर पण पहिल्यांदा शेतकरी आहे आणि त्या शेतकऱ्याच्या कुटुंबातला एक मुलगा म्हणून मी आज मला हे आयोजन करण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मला आनंद आहे.
अहो हे 40 चाललंय, तुम्ही 41 मध्ये 40 40 चाललंय.
शेतकऱ्यांनी काय प्रतिक्रिया दिल्या तुम्हाला तुम्ही ज्यावेळेला हे सगळं आयोजन करायला?
जाऊ द्या, सेमी गाडी क्रमांक 1, 2, 3 जाऊ द्या.
शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात अशा पद्धतीचं मैदान आणि अशा पद्धतीचं नियोजन हे कुठंच झालेलं आहे.
तिन्ही फेरे बरोबर जाणार आहे.
या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम पार पडत आहे ते सन्माननीय राज्याचे कृषी राज्यमंत्री बाळासाहेब कदम साहेब आपल्यासोबत बोलण्यासाठी उपस्थित आहेत. काय सांगाल बाळासाहेब की आज तुमच्या मतदारसंघात तुमच्या मातीमध्ये एवढा मोठा आपला पारंपरिक शेतकऱ्याचा खेळ साजरा होतोय?
गाड्या सुटणार का? सुटणार नसतील तसं सांगा.
नाही, महाराष्ट्र सरकारने जे काही सर्वोच्च न्यायालयाने या ग्रामीण भागातल्या महत्त्वपूर्ण खेळाला जे महत्त्व दिलेलं आहे आणि जो आदेश दिलेला आहे त्याला प्रोत्साहन देत सरकारने सुद्धा आता ग्रामीण भागात या खेळाला वाढवण्याकरता लोकांना प्रोत्साहन देत आहेत.
एक नंबर तासावर प्रेक्षक ऐकू येतंय का? गाड्या सोडा. निशाणी पंच सहकार्य करा. लक्षात घ्या, जी गाडी वळवळ करते त्या गाडीचा विचार करू नका, गाड्या सोडा.
आणि ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांचं बैल म्हणजे कुटुंबातला एक सदस्य असल्यागत शेतकरी त्यांना त्याचं पालनपोषण करतात आणि ह्या शर्यती व्हाव्यात ही ग्रामीण भागातल्या लोकांची तीव्र इच्छा होती आणि या दृष्टीने सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर आता हे खेळ इथं मोठ्या होत आहेत.
एक नंबर तासावर प्रेक्षक मागा चला गिराव. फायनलच्या चिठ्ठ्या उचल्या. 7 नंबर एका लिहून टाका आणि फायनलच्या चिठ्ठ्या उचला.
सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा आता कडेगाव तालुक्यात आज दिग्विजय कदम, हर्षवर्धन कदम यांनी आज या ठिकाणी या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. आदरणीय लोकनेते मोहनराव कदम दादा आणि डॉक्टर शिवाजीराव कदम सरांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या स्पर्धा होत आहेत. त्याचा मनस्वी आनंद लोक आज त्याचा उत्साहाने घेत आहेत. म्हणजे अपेक्षित 150-200 एंट्रीज होत्या, जवळजवळ 450-500 एंट्रीज या ठिकाणी आलेल्या आहेत.
फायनलच्या चिठ्ठ्या इथं उचलल्या जातात बघा.
फार चांगल्या स्पर्धाचं नियोजन झालेलं आहे.
गाड्या सोडा झेंडेवाले सेमी सात सोडा.
लोक दिवसभर या स्पर्धा चालू आहेत आणि आता अंतिम सामना अत्यंत थरारक पद्धतीने इथं होत आहेत. मी दिग्विजय आणि हरीला मनापासून सदिच्छा शुभेच्छा देतो.
तुमच्या भावना काय? तुम्ही पण म्हणजे ह्या सगळ्या खेळाबद्दल तुम्हाला आतून काय वाटतंय?
नाही, मी तर पहिल्यांदाच या स्पर्धा पाहतोय आणि निश्चितपणे एक उत्साह, उत्सुकता याच्या बाबतीतले आहेत.
अमोल सूर्यवंशी आपल्याला नाना बोलवत आहे, नानांची गाडी घ्यायची आहे. गाड्या सोडा झेंडा पंच, गाड्या सोडा.
लोक फार चांगलं नियोजन केलेलं आहे आणि निश्चितपणे जे कडेगाव तालुक्यात करतो ते आदरणीय पतंगरावजी कदम साहेबांचा आदर्श डोळ्यासमोर असतो.
निशाणी पंच आपल्या गाड्या तासात उभा करा. लक्षात घ्या, कुठल्या गाडीवर अन्याय होणार नाही याची नोंद घ्या. सोनहिरा केसरी सुंदर असं या मैदानाचं आयोजन केलं.
करायचं ते लोकांसाठी करायचं, लोकांच्या आनंदासाठी करायचं, त्यांच्या हितासाठी करायचं, शेतकऱ्यांसाठी करायचं, ही आदरणीय पतंगरावजी कदम साहेबांची शिकवण होती.
माननीय दिग्विजय शांताराम कदम भैया यांच्या संयुक्त विद्यमान हे मैदान या ठिकाणी संपन्न होत चाललेलं आहे.
त्यासाठीच या बैलगाडीच्या स्पर्धा आज होत आहेत आणि त्याचं नियोजन चांगलं दिघीनं केलेलं आहे.
शेवटचा सेमी या ठिकाणी या मैदानातील सात सुटतोय.
त्याच्याबद्दल निश्चितपणे मला समाधान आणि आनंद आहे.
गाड्या सोडा निशाणी पंच गाड्या.